Hey hi guys, welcome back to the my channel Gayatri blog. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आत्ता चालले गाव गावाकडे. माझ्या गावाकडे यात्रा आहे बालाजीची, सो मी गावाकडे चालली. तसं तर मला सकाळी लवकर जायचं होतं, पण सकाळी माझं लवकर आवरलं नव्हतं म्हणून हे मला सोडायला चाललेत. आणि बसनी सोडतो म्हणलेले, पण बसच नव्हती त्या टायमाला. सो म्हटलं चल इथं पाटीपर्यंत सोडतोय आणि तिथून भैया मला घेऊन जाईल. सो मी चालले गावाकडे आणि फायन फायनली पोहोचले.
नाही, रात्री उशीर झालता ना, संध्याकाळच्या दहा बारा वाजता फोन करते
हा.
आत्या
ते.
अगं भांडण चालू विचार तिला कवा आली म्हणून.
काय रे बाबू?
उन्हात मला सांगितलं की आठ दिवस.
अगं बेसिन कशी घातली?
अगं आठ जसं सांगायली तिला ये म्हणून.
आ- आजीला बोलू दे मला, आजीला आजीला बोलू दे, आजीला बोलू दे, आजीला बोलू दे.
आता काल एक करायचं केलं भांडणाच्या नादात.
मी इथंच आहे, परत नंतर बघ. बरं थांब, आले बेसिंग बघून आले.
बेसिन बघायची तू
बरोबर जा जा.
ओके ताई, बेसिंग वरती नाही आहे, खाली आहे. ओके ताई,
अगं ती पाणी गरम करायचं ग.
ती संध्याकाळी बघूयात आपण, आता ऊन आहे बाबा. हा हा, नको मला उन्हाचं.
आग
हा.
पाणी चालू
ऊन आहे रे बाबा, मला नको रे वरती. प्लीज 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 प्लीज, नको रे मला वरती. आपण संध्याकाळी बघूयात, आपण संध्याकाळी बघूयात,
घे.
संध्याकाळी बघूयात. अरे नको ग बघल्यावर. चल आपण जेवायला जाऊयात मंदिरात.
अगं थोडं बघू का आपण?
ये जा जेवून.
हा हा,
थोडं बघू.
ठेवून वहिनी जा.
आपण आपण प्रसाद खाऊन येऊयात मग, आणि परत यात्रेत पण फिरूयात, काय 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 घेऊयात.
हा प्रसाद खाऊन या. हा.
चल चल.
कोण आहे का ह्याच्यात?
हा, हो उभा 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 राहा, उभा पडशील, घसरशील. काय काय घेणार तू यात्रेमध्ये? काय काय घेणार सांग मला.
आत्या, मी मी जेसीबी ट्रॅक्टर घेणार.
हा, हम्म.
सगळं ती यात्राच खरेदी करणार.
अरे पडायचं.
अजून बघा काय आहे का घ्यायचं.
ती घरात आहे ती नेऊन बाहेर मारले विकायला.
आपण दोघं सेम सेम झालोत ना बाबा?
हो का?
हा.
आहे ना? आपल्या दोघांचे कपडे सेम सेम आहेत ना? इकडे आपल्या दोघांचा फोटो काढ, चल.
इथं खाल्लंय आता सगळ्यांनी, इथं काय करते आता?
चल इकडे इकडे ये, इकडे काढूयात.
इथं सगळ्यांनी खाल्लंय आणि कोण खाणार आहे? नाही तर चल की.
अगं चल ग ढोकू, माझ्या बबुला, माझ्या गुंड्या, दोघांचा फोटो काढ.
तुम्हाला नाही खायचं तर.
ये इकडे इकडे ये इकडे, दोघांचा फोटो.
अरे गप की.
ये रे बाबा, का ते पोरगं ऐकतच नाही सांगितलेलं.
बब्या.
दादी नको.
हा, नाही, आम्हाला आम्ही दोघांनी कपडे सेम सेम घातले, फोटो काढणार आहेत आम्ही.
होय हा.
ह्याची शेम घातली.
अरे आपल्या दोघांचा कलर सेम आहे ना?
पोत्यावर चढ नको, धुरळा आहे त्या पोत्याला.
पोत्याला धुळा आहे धुळा.
अरे कपडे घाण व्हायले सगळे.
शी, सगळे कपडे घाण करतोय.
हे पोरगा खरंच.
हो.
आत्या, ती त्या आजोबाच्या कालूक बसलेल्या.
ओ ग, दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं वेट कर.
ए, इकडे या बब्या. अरे पाणी प्यायचंय पप्पा, पाणी दे ना. अरे पाणी दे रे, मला तहान लागली आहे.
या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, सत्य हा गुण जिसके अंदर है वही सुंदर.